आणि त्यांचे प्रॉब्लेम काय होतं की त्यांची ती चांगल्या पद्धतीनं वर्षभराची झाडं यावर्षी नवीन आणायची, पुन्हा कुंडी पण नवीन, झाडं पण नवीन. च- चक्कर आहे त्यांचं की प्लांटेशन, रोप लहानाचं मोठं होणं, त्याला कळी येणं, पानं येणं, हे एक चक्र आहे. या चक्राला त्याला वेळ दिला पाहिजे. आप की ते जे ते मिलीबाग म्हणजे काय, तो रस शोषक किडाच असतो. आणि आपण काय घरातल्याला ड्रीप इरिगेशन काय करत नाही करत नाही.
नाही करत.
त्यामुळं कसं आहे, पाणी मेंटेन करणं त्यांना अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
कसे आहात मंडळी, द गोलगप्पामध्ये आपलं स्वागत आहे. तर कालच आहे ना एक गोष्ट झाली. मी माझ्या मित्राच्या घरी गेलो होतो आणि त्याने खूप छान गार्डनिंग केली होती. तर ते गार्डनिंग बघितल्यानंतर मला असं वाटलं, अरे किती छान आहे. आणि हे दिवसेंदिवस ही गार्डनिंग करणं एक प्रकारे असं वाटतं की खूप अवघड आहे. पण तो म्हटला की नाही, मला एक Prakash Gurav नावाची व्यक्ती भेटले, त्यांनी खूप छान प्रकारे सांगितलं की ती गार्डनिंग कशी असते, ती गार्डनिंग कशी केली पाहिजे किंवा त्याचं अ, स्वच्छता कशी राखली पाहिजे, याच्याबद्दलचा पॉडकास्ट खूप छान झालाय. तर आपण ऐकू Prakash Gurav सोबत.
नमस्कार मंडळी, गोलगप्पावरती अ, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अ, आधीचा आपण पॉडकास्ट बघितलेला आहे प्रकाशचा, तर अ, फुल शेती ह्याच्याबद्दल खूप छान माहिती दिली होती त्यानं. तर आता आपण अ, एक वेगळा पॉडकास्ट करणार आहे, कारण फुल शेती हे ठीक आहे शेतकऱ्यांसाठी आपण सांगितलं, पण घरातल्या शेती घरातले जे कुंड्यांमध्ये जे फुलं वगैरे आपण लावतो ती बऱ्याच लोकांच्या अ, आयुष्यात म्हणजे ही समस्या येते की मिलीबग येते किंवा रोपं जळतात. तर हा पॉडकास्ट आपण विशेष ह्याच्यासाठी ठेवूया की अ, ज्यांना घरी अ, रोप रोपवाटिका करायला किंवा फुलं वगैरे वा- अ, हे करायला आवडतं, पण त्यांना प्रॉब्लेम्स येतात, तर ते कसं आपण सॉल्व्ह करू शकतो?
नक्कीच नक्कीच त्याच्याबद्दलही मला माहिती सांगायचीच आहे की त्याच्याबद्दल सगळ्यात सगळ्यांचा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की लावल्यानंतर पहिलं एक वर्ष खूप सगळं छान छान असते, म्हणजे गुलाबाला कळ्या येतात, फुलं लागतात आणि एक वर्ष वगैरे झालं की झाडं वाळतात किंवा त्यांना कीड लागते किंवा कुजतात किंवा वाळून जातात.
हां. किंवा लिंबू लिंबूचं झाड आणलं तर लिंबू लागतात, नंतर मग परत लिंबू देत नाही.
नंतर एक वर्षानंतर हे का होतंय?
हां.
तर आपल्या कुंड्यात किंवा आपण जी झाडं लावतोय, आपल्या घरामध्ये लावतोय, हे आपण नवीन नर्सरीतनं आणलेलं असतो, त्याची फ्रेश माती असते, त्यामुळं ते सगळं छान छान असते.
बरोबर.
मग ते आपण काय करतो, त्याला पाणी घालतो, त्याला काय रसायन घालतो, काय ते खाद्य घालतो, असं सगळं करत असतो. पण आपल्याला ते एक वर्षाकाठी गेल्यानंतर थोडी आपली फुलं बिलं देवार खूप छान वाटतं, सगळ्यांना छान वाटतं पहिल्या पहिलं.
बरोबर.
आणि नंतर ते काय होतं, मग सगळे असं प्रॉब्लेम्स यायला लागतात की कीड लागती म्हणतो, तुम्ही म्हणता त्याला मुळीला कीड लागल्या, झाड वाळले किंवा ते मिलीबाग नवीन आलेला रोग.
मिलीबग.
तर हे जे आहे हे का होतंय, तर ह्याचा एक छोटासा अभ्यास आहे, काय फार मोठा नाही. ह्याचा आपण लक्ष दिलं तर हे आपणही करू करू शकतो आणि कायम स्वरूपी आपण चांगल्या पद्धतीनं हे. आता सगळ्यांनाच काय जमीन असते असं नाही, म्हणजे ज्याचं घर मोठं आहे, ग्राउंड लेवल आहे, त्याला जमीन असते, त्याच्याकडची जरा झाडं बऱ्यापैकी असतात.
बरोबर. हं.
पण जे त्या टेरेसवर राहतात, गा ज्यांचं फ्लॅटमध्ये राहतात, पण त्यांना झाडाचं करायचं हौस असते.
आवड असते. बरोबर.
आणि त्यांचे प्रॉब्लेम काय होते की त्यांची ती चांगल्या पद्धतीनं वर्षभराची झाडं यावर्षी नवीन आणायची, पुन्हा कुंडी पण नवीन, झाडं पण नवीन, असं केलं जाते.
बरोबर, बरोबर.
मग ती झाडं वाळली जातात, मग त्यांचा थोडासा मग इंटरेस्ट पण कमी होतो, मग ते मग दुर्लक्ष केलं जातं.
इंटरेस्ट कमी होतो.
झाड वाळायला लागलं की त्याच्यातला इंटरेस्ट फार कमी होतो आणि कायम फुले दिले पाहिजे असं होत नसते.
हं. त्यांना फुलं कायम दिली पाहिजे असं. <laughs>
आणि म्हणजे असं होत नसते, त्यांना रेस्टिंग पिरियड पाहिजे, त्यांना रेस्ट दिली पाहिजे, त्यांना वर्षाकाठी त्यांना जसं हे आहे चक्कर आहे त्यांचं की प्लांटेशन, रोप, लहानाचं मोठं होणं, त्याला कळी येणं, पानं येणं, हे एक चक्र आहे.
हं.
ह्या चक्राला त्याला वेळ दिला पाहिजे. आपण जेव्हा नर्सरीतनं झाड आणतोय तेव्हा त्याला तुम्ही त्या स्टेजला आणलेलं असते जेव्हा त्याला फुल किंवा फळ असते.
बरोबर.
तुम्ही लिंबूचं आणा किंवा कोणी छोटी आंब्याची झाडं आणते, कलमी आणते, झाडं घरात लावते, त्याला मोहर वगैरे लागलं असं आणलेलं असते का, तर तुम्ही ते आणलेलं असते आणि ते बघितलं आणि पुढच्या वेळी त्यांनी जे गार्डनमध्ये किंवा नर्सरीमध्ये जे मेंटेन केलेलं असते, ज्या पद्धतीनं खत पाणी औषध केलं, तर तो घरी थोडासा कोणाकोणाला माहीत असते, कोणाकोणाला माहीत नसते काय करायचं असते.
बरोबर. हं.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम प्रत्येकाच्या घरात जास्वंदाचं झाड असतं आणि प्रत्येकाला एकच प्रॉब्लेम आहे, तो पांढऱ्या मिलीबागचा, की सगळ्यांची डोकेदुखीच आहे.
हो. मिलीबगचा. बरोबर.
त्यातनं कसं, तर आता सगळ्यात सोपा उपाय सांगतो त्यासाठीचा. आता ज्याच्या ज्याच्या घरी जास्वंदाचं झाड असते त्याला म्हणजे मोस्टली प्रॉब्लेम हाच हा. त्यासाठी मार्केटमध्ये जे शेती औषध दुकान असते त्या दुकानामध्ये ॲक्ट्रा नावाची एक पुडी मिळते, छोटी पाच ग्रॅमची पुडी असते.
हं. ॲक्ट्रा.
ती तर पाण्यात विरघळवायची आणि झाडाला दोन दिवस आधी पाणी द्यायचं नाही, झाड थोडंसं वाळवायचं.
हं. तर कुठलंही खत देताना पाणी तो हां, वापर करणार आहे.
नाही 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 तो जो आपण मिलीबागसाठी जो उपाय करणार आहे आपण आता मेन सगळ्यात, तो जो मिलीबाग जो सगळ्यांचा कॉमन प्रॉब्लेम आहे, सगळ्यांच्या नर्स सगळ्यांच्या घरातल्या कुंड्यांचा सगळ्यात प्रॉब्लेम तो आहे.
हां. बरोबर.
हे ॲक्ट्रा म्हणून एक औषध मिळतंय, त्याची पुडी आणायची, दोन दिवस कुठल्याही झाडाला पाणी द्यायचं नाही आणि ॲक्ट्रा आपण काय करायचं आहे, एक दहा लिटर पाण्यामध्ये दहा ग्रॅम ॲक्ट्रा घालायचा आहे आणि त्या सगळ्या पा झाडांना म्हणजे सगळ्याच ए टू झेड झाडांना त्याची आळवणी घालायची आणि दोन दिवस थोडं थोडं पाणी घालायचं.
हं. हं.
म्हणजे दहा लिटरमधलं सगळ्यांना तो पहिला ते औषध घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी थोडं थोडं पाणी घालायचं त्याला.
हं.
म्हणजे काय होतंय, त्या मुळ्या त्या ते घेतलं की ते जे ते मिलीबाग म्हणजे काय, तो रस शोषक किडाच असतोय.
हं.
तो काय करत असतोय, तो त्या झाडांचा रस शोषत असतोय, त्याची उपजीविका ही ते झाडच असते.
ओके. जळतं त्यामुळं.
त्यामुळे ते रस शोषत असतात. मग तेव्हा जेव्हा झाडामध्ये ते पेस्टिसाइड्स गेल्यामुळं ते मिलीबाग सोडून देतो आणि तुम्हाला पंधरा दिवस ते लगेच आज सोडले उद्या जात नाही.
हां. हां.
ह्याला ही प्रक्रिया तुम्हाला दोनदा करावी लागते. आज केली, मोस्टली बऱ्याच जणांच्या घरात पेरूचं झाड असते, त्या पेरूच्या झाडाला पण तुम्ही अशी पांढरी पाखरं उडतं बघता ना, हा तोही त्यातलाच प्रकार आहे.
हं. हं. हां, बरोबर. हां. हां.
त्याचा सुद्धा हेच औषध आहे आणि ह्याचा सुद्धा साठी सुद्धा हेच औषध आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला अळवणी घातली की ते ते पंधरा दिवसात तुम्हाला दोन वेळा अळवणी करायला लागते.
पंधरा दिवसात दोनदा करायचे.
दोनदा घातली की तुम्हाला पंधरा दिवस एकविसाव्या दिवशी ते सगळं निघून जाते शंभर टक्के, त्यात काहीही राहत नाही.
ओके, ओके.
आणि दुसरी गोष्ट, हे सोडून म्हणजे मिलीबाग नसताना सुद्धा झाडं वाळतात, झाडं कुजतात किंवा झाडाला फळ येत नाही किंवा फुल येत नाही, याचं कारण काय?
हं, बरोबर.
हा एक मोठा प्रश्न असतो.
बरोबर.
ह्याचं कारण काय आहे की जेव्हा ग्राउंड ज्यांची जमिनीवर झाडं असतात, म्हणजे ज्यांना जमिनीतनं असतात त्यांना मिळतात.
हं. क्षार आणि हे मिळतं म्हणजे
आणि मोस्टली आपण पाणी जे घालतो, थोडंसं आपण बोरचं पाणी न घालता या कुंड्यांना जे नदीचं पाणी येते किंवा नदीचं पाणी घातलं तर तुम्हाला चांगले कॉर्पोरेशनचं जे पाणी येते ते पाणी तुम्ही आपल्या घरात आता बोर आहे, लगेच पाईपला जोडतात आणि त्यांना पाणी नाही मारायचं, त्याला पाणी जे द्यायचं आहे ते आपण कॉर्पोरेशनचं जे पाणी येते ते पाणी द्यायचं, जे आपण पितो रोज घरी ते फिल्टरचं नाही पण डायरेक्ट येते ते, पण टाकी चढते ते, ते पाणी द्यायचं आहे.
हं. हं, हं. हं. म्हणजे कॉर्पोरेशनचं थोडक्यात. हं. बरोबर. हं, बरोबर, बरोबर. बरं, बरोबर.
त्याचे तुम्हाला ते जे कमी मिनरल्स आहेत किंवा झाडांना जे लागणार आहेत ते मिळतात. आणि किमान घरातल्या दोन वर्षातनं एकदा जे आपल्या कुंड्या आहेत त्याची माती चेंज करायला पाहिजे.
हं.
चेंज करायला पाहिजे म्हणजे काय, दुसरी आणायची नाही,
मग?
ती माती काढायची त्यातली थोडी आणि वाळवायची, वाळवायची उन्हाळ्यात कट्ट वाळवून टाकायची आणि
हं. ओके, ओके. ती रि रिप्लेस करायची.
पुन्हा तीच रिप्लेस करायची.
हो.
तुम्ही म्हणताल मुळ्या उघडेल उघड्या पडत असेल तर तेवढी मुळ्या उघडे पडे जेवढी आहे तेवढी ठेवायची त्याच्यात आणि ते बाकीची माती त्याची पोखरून काढायची आणि ती लिटरली वाळवायची उन्हात आणि परत ती त्या कुंड्यात भरा.
हां.
म्हणजे ते जे काय त्याच्यातले जे जीवाणू आहेत किंवा हे आहेत ते परत त्याच्यात तयार होतात आणि पुन्हा ते झाडांना पोचतात, झाडाचं परत ताकद येते आणि मग तुम्हाला पहिल्यासारखं झाड बहारदार दिसणार.
हां.
आणि वर्षातनं झाडाला एकदा एकदाच बहार असतोय. आपण कसं असते, आता काही काही फुलं सदाफुली कायम फुलते, तसं आहे.
कायम बोलतात, बरोबर.
आता तुम्ही लिंबू घेताय, घरात लिंबूचं झाड एकेकांच्या घरी खूप छान असते, भरपूर लिंबू लागतात, पण थोड्या दिवसांनी पुन्हा त्याची तीच परिस्थिती होते की ते कुंडीत लावलेल्या झाडांचा प्रॉब्लेम काय होतोय, त्याच्यामधलं ऑक्सिजन कमी होतोय, त्याच्यामधले जे घटक आहेत झिंक, फेरस, मॅग्नेशियम हे जे घटक आहेत, हे घटक एकतर तुम्हाला माहीत नसते की सगळ्यांनाच, ज्यांना दो जे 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 खूप हौशी असतात गार्डनचे त्यांना माहीत असते, ते जाऊन आणतात, त्याची आळवणी वगैरे घालतात, त्यांचं मेंटेन राहतं.
हं. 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 हं, बरोबर. नायट्रोजनचा घटक कमी होतो. लिमिटेड असतात.
पण जे पहिल्यांदा नवखे असतात त्यांना माहीत नसते ह्या ज्या गोष्टी आहेत त्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे तुमची पानं पिवळी पडणे, ते फेरस डेफिशियन्सी असते किंवा लालसर पडणे, करपा येणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या मुळीतनं त्यांना कमतरतेमुळे त्यांना होत असते.
हं. हं.
ह्या तुम्ही ह्याच्यासाठी मार्केटमध्ये आता जी आपली शेती औषधं त्याच्यामध्ये सेंद्रिय खतं मिळतात किंवा स्टेरामिल नावाचं खत मिळतं, ते स्टेरामिल ते मासळीयुक्त खत असते.
हं. हं.
तिचे एक एक किलो पण पॅकिंग मिळतात किंवा एकदा मोठं गार्डन असेल तर एखादं पन्नास किलोचं वीस चाळीस किलोचं पोतं आणलं, दोन वर्षातनं थोडं थोडं त्याला घातलं किंवा पावसाळ्याच्या आधी ही खतं घालायची.
हं. हं.
कारण पावसाळ्यात आपलं पाणी मेंटेनन्स कसं असतोय, एक एकदा गावाला गेलो की मग चार चार दिवस झाडांना पाणीच नसते आणि आपण काय घरातल्याला ड्रीप इरिगेशन काय करत नाही करत नाही.
बरोबर, बरोबर. नाही करत.
त्यामुळं कसं आहे, पाणी मेंटेन करणं त्यांना अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्याशी पाणी किती हू म्हणून पण पाणी भरपूर घाललं म्हणजे अगदी वरनं घातलं की खालनं घालायला पाहिजे असं नाही.
हं, हं. तसंच होतंय की असं पाणी ब- आपण हे करतो, पाईपनं घालतो.
एक शिस्त शिस्तबद्ध आपण कसं पाणी किती पितो तसंच त्यांना सुद्धा तेवढ्याच लिमिटमध्येच पाणी द्यायला पाहिजे.
हां, तेवढंच.
अति पाणी झालं की त्यांना मग फंगस येतो.
मग कळणार कसं खरं आपल्याला?
हां, मग त्याला काय आहे, तुमचं एक रुटीन ठेवायला पाहिजे की आता एक कुंडीतलं झाड आहे, ह्या झाडाला किती पाणी द्यायचं आहे, अर्धा लिटर पाणी किंवा एक लिटर पाणी दोन दिवस आड एवढंच पाणी द्यायचं आहे. किंवा असं एक तुम्हाला कळते की किती ओलावा राहायला पाहिजे, नुसता ओलावा राहायला नाही पाहिजे.
हं.
नुसतं सगळं असं बोट घातलं की त्याच्यात असं जाताना कामा नये किंवा असं अशा पद्धतीनं तुम्ही केला किंवा सेंद्रिय माती बदलली. आता बरेच जणांचा लॉन, घरी लॉन असतात, तुम्ही बघाल नाही, तुम्हाला सांगतो त्याची गोष्ट.
हं. पिवळी पडतात.
<clears throat> Lawn असतोय, हौसेने घरात केलेलं असतं सगळं. पहिल्या वर्षी फार छान लॉनमध्ये सगळे बसून वगैरे बैठ गप्पा बैठ, पण दुसऱ्या वर्षी गेला की त्यातनं गवत आलेलं आहे, त्याच्यातनं काँग्रेस आलेला आहे, त्यातनं लवाळ आलेला आहे.
बरोबर. हो, हो, होतं.
हे अशा सगळ्या गोष्टी का होतात, तर त्याचं मेंटेन केलं नसतं. त्याच्यासाठी काय करायला लागते, तर ते <clears throat> पाणी मारून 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 काय झालं असतं की आपलं त्याच्या मुळीच्या खाली जाते माती आणि त्याचे ते मुळ्या उघड्या पडतात आणि त्याच्यामुळे त्याला मेंटेन.
हं. हं. हं.
मग त्याच्यासाठी काय करायला, त्याला दरवर्षी मातीचं मेंटेनन्स करायला लागतो त्या लॉनला.
लॉ
लॉनवर तुम्ही माती टाकली किंवा शेणखत मिश्रित माती टाकली आणि ते जे ते लॉन आहे कटिंग केल्यानंतर ते सगळं बुडलं की परत त्यात नवीन मुळं होतं आणि तुमचं परत हिरवंगार लॉन होतं.
हो.
पण हे माहीत नसते लोकांना, हे आमचं लॉन बाद झाले ते मग काढा, बदला, काढून टाका, मेंटेन.
माहीत नसतं.
तर लॉनचा हा त्याला वर्षाला मातीचं मेंटेनन्स करायला लागतो. वर्षाला परत माती टाकायची, वर्षाला परत माती टाकायची, मग तुमचं लॉन हिरवंगार छान गुबगुबीत मस्त बसायला, पार्टी करायला वगैरे असं छान राहतं पोरांना खेळायला.
हो. छान राहतं. ओके.
हे लॉनचं बऱ्याच जणांना माहीत नसतं की लॉन
म्हणजे मुळ्या कुठल्या कुठल्याच झाडाच्या मुळ्या दिसून उपयोग नाहीत.
नाही आहे. आणि चेंज करताना माती किंवा रीतसर एक घरात मग माती तुम्ही एक रिझर्व ठेवायलाच पाहिजे, तरच तुमची झाडं चांगली राहणार.
हं.
नाहीतर कुंड्यातली झाडं किंवा जे टेरेसवरची झाडं आहेत मोस्टली, म्हणजे आपली फ्लॅटमध्ये जे राहणारे लोक आहेत आणि त्यांच्या बाल्कनी झाडं लावले, त्यांचे तुम्हाला सहा महिने खूप छान फुलं देतील.
हं.
तुम्ही फुलं कळीच तयार आणलेले असे झाडं आणि ते माती पण त्यांनी खतबीत घालून दिले असते, वर्षभर चांगलं देते.
बरोबर.
पण त्याचा मेंटेनन्स करायचं काम हे तुमचं कशा पद्धतीने, त्याची माती चेंज केली पाहिजे, त्याला खायला दिलं पाहिजे वेळच्या वेळी आणि सेंद्रियच दिलं पाहिजे, रसायन काय गरजच नाही.
हं. मग एक्स्ट्रा ऊन लागल्यामुळं तो घोळ होतो का कसं?
मग नाही एक्स्ट्रा ऊन नाही, सगळ्या ह्या मेंटेनन्स असतात. मग कसं असतंय आता एका अपार्टमेंटमध्ये जर ऊनच अ, दिवसातलं थोडा वेळ लागत असेल, तर मग फार फरक पडत असतो त्या झाडांना. किमान किमान सात ते आठ तास त्याला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे झाडांना.
मग तो उन्हाळ्यामध्ये तो खूपच कडक असा तरी चालतं?
हां, मग तेव्हा काय त्याला काय होत नाही. ते त्या स- ते ॲक्चुअली ते सगळे ह्याच्यातनं आपण आपण त्या सावलीच्या जागेत आणून लावले. ते तर कायम बारा महिने उन्हातच असतात ना झाडं.
हं, बरोबर.
ते काय सस्टेन करतात.
मग त्याचा काही संबंध नाहीये.
त्याचा काही संबंध नसतो की ऊन फक्त उन्हात उन्हात फुलांचा भार कमी असतो.
आणि मग सावलीच हां.
कारण टेम्परेचरमुळं काय होत असते, की त्या कळ्या तयार होत नसतात.
तयार होत नसतात. ते एक्सेप्ट केलं पाहिजे.
हां. आणि जसं तुम्ही हवा पडेल किंवा पंधरा डिसेंबर किंवा वीस डिसेंबर, तीस डिसेंबर नंतर वारं व्हायला चालू होतं इकडनं, की तेव्हा आणि पावसाळी अ, वातावरण गडगडून पाऊस पडतो आपलं, तेव्हा चेंज झालं, की आपोआप त्यांना फरक पडतो.
हं. मग थोडक्यात सूर्यप्रकाश डायरेक्ट जरी मिळाला नाही आणि अ, पण प्रकाश आहे तरी चालू शकतं.
हां. हां. चालते, चालते. काय प्रॉब्लेम नाही.
त्याचा काही संबंध नाहीये.
असं काय सूर्यप्रकाश डायरेक्ट फक्त सूर्यप्रकाश डायरेक्ट मिळाला की त्याची ग्रोथमध्ये फरक पडतोय.
हं.
सूर्यप्रकाश असणं आणि सूर्यप्रकाशाचा नुसता प्रकाश असणं.
हं.
पण होते आता तुळस तुमची काय फार प्रकाशात असते अशी नाही, पण येते व्यवस्थित.
बरोबर, बरोबर.
तुम्ही बघा तुळस प्रत्येकाच्या घरी असते, दारात असते.
बरोबर.
पण कोणाकोणाची सावलीतच असते. पण ती तुळस येतच असते. प्रकाश मिळतोच की त्याला.
बरोबर.
पण तिचं काम ती करतच असते. त्याचा काही विषय नाही आहे.
आता हे ओळखायचं कसं किंवा काही-काही वेळा म्हणजे पानांवरून आपल्याला ओळख ओळखता येतं की की पाणी मी जास्त मारलंय किंवा कमी.
हां, तुम्हाला कळतंय की आता झाड पिवळं पडायला चालू होतंय.
हां.
जास्त पाणी झालं की नाही त्यांना, की तुम्हाला स स हे येतं, झाडातला तेज कमी होतो, हिरवापणा कमी होतोय आणि झाड पिवळं पडायला चालू होतंय किंवा लालसर पडायला चालू होतंय किंवा पानं अशी खाली पडायला अशी ताठ राहत नाहीत.
हं. हां. मग तेव्हा पाणी घालायचं नाही.
ह्यात हे पाणी जास्त झालं किंवा फंगस पण लागतोय खाली मुळीला.
हं.
मुळीला फंगस लागू शकते. खाली मुळीत कीड लागू शकते.
तिथं मुंग्या लागतात.
हां, मुंग्या लागतात किंवा आता फ्युजेरियम नावाची बुरशी आहे. ती बरोबर अशी खोड आणि याच्यात इथं लागते.
हं.
तिथनं ते झाड वाढतं.
हं.
मग त्यासाठी बुरशीनाशक आहेत. ट्र सुडो ट्रायको म्हणून औषध मिळतं आपल्या शेती औषध.
म्हणजे हे पाणी जास्त झाल्यामुळे झालं असणार आहे.
हां, पाण्यातनंच बॅक्टेरिया येतो तो सुडो ट्रायकोचा आणि तो काय करतो, तो बरोबर बुड हे असतो ना आपला खोड आणि मुळी, जिथनं मुळी स्टार्ट खोड चालू होते तिथंच पकडतो आणि ते तिथं झाडाला वाळवतं.
हं. हं, हं. हो.
मग त्यासाठी मग अति पाण्यातनंच तो बॅक्टेरिया आलेला असतो आणि त्यामुळं तुमची ही झाडं ही वाळत असतात.
हां.
त्यासाठी मग गार्डनिंगसाठी तुम्ही अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने तुमचं गार्डन चांगलंच राहणार, घरातली झाडं चांगले राहणार, फुलं देणार आणि त्याच्यासाठी पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे त्याला.
मग पाणी कमी झालंय हे पानांवरून कळतं?
कळते, कळते. तू झाड वाळ हे वा पाणी कमी झालं हे तुम्हाला लगेच दिसतं की ते हे वाळतेच आणि प्लस पानं पण अशी मऊ पडतात ना.
वाळतंयच. ते तुटणार. मग हां, बरोबर.
पाणी पा आपल्याला कळतंय की त्याला किती पाणी द्यायचं.
हां, थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
पाईपनं पाणी द्यायचं नाही आहे. पाईपनं दिलं तरी पण जस्ट किंवा एक दिवस आड हे रुटीन ठेवलं पाहिजे पाण्याला आणि पावसाळ्यात तर अजिबात पाणीच द्यायचं नाही त्याला.
अ, ओके.
आणि त्याचं प प- पाणी जाण्याचं त्याचं हे प परफेक्ट असलं पाहिजे.
मग पावसाळ्यात पाणी द्यायचं नाही. पण अ, हां, त्याचं
अजिबात. कसं आहे आता तुम्ही पाणी झाडाची कुंडी ठेवलाय खाली आणि पाणी बाहेर पडले का तिथं पाणी साचलं तर ते पाणी जास्तच होते ना.
हां.
ते पाणी पण निचरा झाला, निचरा व्हायला पाहिजे पाण्याचा तो.
निचरा झाला पाहिजे.
अशा पद्धतीने ते केलं तर गार्डन.
आणि मग एक खतांचं किंवा हे कसं किती दिवसांनी घालायला पाहिजे?
हां, वर्षातनं माझ्या हिशोबानं म्हणाल तर वर्षातून एकदा त्याला शेणखत कुजलेलं किंवा सेंद्रिय खत आता बाजारात मिळते, ते तुम्ही एकदा वर्षातनं एकदा त्याला एकदाच घालायचं, एकदाच.
नियोजन ते एक एकदाच.
आणि त्याच्यामध्ये सगळे मिनरल्स असतात, त्यामुळं मेंटेन होते झाडाला. त्याचं माती काढायची तिथली आणि ते घालून हे करून टाकायचं. आणि तेव्हा एक
सारखं-सारखं घ्यायचं नाही, घालायचं नाही. आणि मग न कीटकनाशक वगैरे कीटक झाल्या म्हणजे हे
कीटकनाशकाला आता तुम्हाला मी सांगितलं की एकच औषध घातलं की ते कीटक तुम्हाला कुठलं पेस्टिसाईड मारायची गरज नाही.
हं, हं.
पेस्टिसाईड कुठलेच मारायची गरज नाही. ते ते मुलीनं खाल्लं वरचं सगळं, तीन आठवड्यात तुम्हाला तो प्लॉट क्लिअर होऊन जाईल.
व्यवस्थित. ओके.
ॲक् ॲक्ट्रा नावाचं औषध आहे, थायमॅक्झिम म्हणून त्याचं कंटेन आहे, त्याच्यामध्ये ते सोडलं की ते मुलीनं एक्सेप्ट के ओढून घेतलं आणि ते सगळ्या ह्याच्यातनं पळते आणि ते निघून ते सो ते काय होतं, विषारी होतं थोडंसं झाड.
हं. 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 हं, हं.
झाड आपण काय खात नाही ते काय विषारी म्हणजे ते त्या पद्धती आपल्या असं विषारी होत नाही, त्यांच्यासाठी त्या मिलीबगसाठी रसशोषक किडींसाठी ते होते.
बरोबर. नाही आपल्यासाठी नव्हे. हां. त्या मिलीबिगचा.
मग ते असं ते ते खेचत असतात ना रस, ते ते रस खेचला की नाही तो विषारी मरतात, मरतात म्हणजे सोडूनच जातात ते, आणि ती जागा मरतातच ते, काय ते राहत नाहीत.
हां, बरोबर. मरतात. बरोबर, बरोबर.
अशा पद्धतीनं तुम्ही गार्डनिंगचं हे करू शकताय. आणि त्यामुळं येणाऱ्या ह्याच्यामध्ये आता तुम्ही जर बघाल, आता तुम्हाला मी लॉनची पण माहिती सांगितली आणि गार्डनची पण दोन्हीची माहिती सांगितली.
बरोबर.
आता ह्यानं ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करता तुम्ही जर ह्याचा विचार केला की अशा पद्धतीनं आपण घरातल्या घरात अशा पद्धतीनं आपलं हे मेंटेन ठेवू शकतो.
मग आता थोडक्यात कसं आता तू म्हणलास, की ए म वर्षातून एकदा फक्त खत घालायचंय.
हां, आणि एकदा माती चेंज केली पाहिजे.
नंतर एकदा माती चेंज करायची आहे. नंतर अ, माती चेंज किती अ, ती कुठल्या सीझनमध्ये जन जनरली उन्हाळ्यातच करायची.
उन्हाळ्यातच करायची चेंज, पावसाळ्याच्या आधी उन्हाळ्यात माती चेंज करायची.
चेंज करणे.
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये थंडी असते की नाही, त्या कालखंडामध्ये त्याला आता तुम्ही बघाल, आता पावसाळ्याच्या दिवसात त्या शेवाळ येऊन बसते.
हं, बरोबर.
कशात? कुंड्यात आपल्या सगळ्या शेवाळ्याला कुंड्या आत सगळे शेवाळ्याला असते, पाणी जास्तच होते.
कुंड्यांमध्येच. बरोबर. बरोबर.
तेव्हा सुद्धा तुम्ही ते सेंद्रिय खत टाकलं तरी चालते.
हं.
तेव्हा टाका किंवा वर्षातनं दोनदा टाका, एकदा तेव्हा टाका आणि एकदा पाऊस सुरुवात व्हायच्या आधी टाका आणि एकदा नोव्हेंबर
म्हणजे थोडक्यात कसं, की मेमध्ये जेव्हा माती बदलणार, तेव्हा घालताना खत टाकायचं.
हां हां तेव्हा खत टाका नुसतं नुसतं माती घाला चालते.
हां, नुसतं माती घालायची.
आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही सेंद्रिय खत टाका.
मग पाऊस आला, एक पहिला पाऊस गेला, की सेंद्रिय खत अ, टाकायचा आणि त्यानंतर अ, पाण्याचं नियोजन एक दिवसाआड पावसाळ्यात पाणी घालायचंच नाही.
हां टाका, हां घालायचंच नाही, संपलाच प्रश्न.
हां, अगदीच जर कोरडं वाटायला लागलं तर थोडंफार, ते पण पूर्ण भरून नाही.
तर हं.
आणि अ, अदरवाईज एक दिवसाआड पाणी अ, आणि ते पण क्षारयुक्त नाही, बोरचं नाही, साधं पाणी.
पाणी तुम्ही आपण काय करतो, आपल्याकडे अवेलेबल आहे, चावी लावलं पाणी लगेच घालतो, ते पाणी नाही घालत त्याच्यात
हां. कारण प्रश्न कारण नर्सरीमध्ये एवढी झाडं असतात, कीड नसते, काही नसते, पण तो म्हणतो काही नाही करत.
का नसते आहे.
नॉर्मलच आमचं आहे, पाणी घालतो, हे घालतो. ते तर कसं असतं?
त्यांनी ते त्यां- त्यांनी कसं केलेलं असते, त्यांचं सेंद्रिय खत, त्यांचं जे माती असते त्याच्यामध्ये ते कुजलेलं शेणखतातच ते तयार केलेलं असते हो.
हां.
त्यामुळे ते ते सगळं पूर्ण एक वर्षासाठी लागणारं पोषक सगळं त्यांनी त्या मातीत दिलेलंच असतं.
हं.
तुमच्याकडे एक वर्षभर ते झाडाला काय होणार नाही, तुम्ही तक्रार सांगत जाता, अहो वर्षभर झाड चांगलं होतं पण आत्ता गेलं, मग ते त्यासाठी मेंटेन करून दिलेलं असते की ते एक वर्षापुरती तक्रार येणार नाही.
हां.
पण आपण आपली कुंडीतली झाडं आपणच टिकवायची हे आपल्या हातात आहे.
हां.
त्यासाठी सुद्धा काम करायला पाहिजे, त्याला वेळ दिला पाहिजे, त्याला लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
घरच्या घरी आहे, सोपं आहे सगळं, हे काय तुम्ही घरी करू शकता. एकदा माती आणली की नुसतं ती माती भरून काढायची आणि चेंज करायची. माती चेंज केली की तुमची झाडं आपोआप चांगली होणार.
हां.
आणि सेंद्रिय खत मिळतात आता, अ, जे आपले औषधं दुकान आहेत शेतीची, त्याच्यामध्ये सेंद्रिय खताचे ते पाकिट आले, त्यातलं एक दोन किलो रसायन टाकायचं नाही कुठलं, दहा सव्वीस डी ए पी ए जे टाकतात वॉटर सोल्युबल टाकायचं नाही त्यांना, सगळं सेंद्रिय टाकायचं.
हं. हं. हं, हं. हं, सेंद्रियच फक्त. आणि कळ्या वगैरे ज्या आहेत त्या तोड तोडायच्या.
हां, फुलं तोडणं, तोडत राहणं, फुलं तोडत राहणं, तुम्ही सगळी फुलं घ्यायची ती तोडत राहणं, नाही नाही बघत बसायचं नाही.
म्हणजे त्या फुलं तोडणं, फुलं तोडत राहणे. तशीच ठेवत बसायचं नाही. हां, हां.
त्यामुळं तुम्हाला ते जर ते तर चक्र आहे ना, ते फुलं आली म्हणजे ती घ्यायलाच पाहिजे.
हां.
मग ते काय होतं, मग ते फुल सुकतंय, मग ते तिथंच राहतंय, मग ते गळून पडतंय किंवा त्याच्यावर रोग येतोय.
हां. हां.
आणि काय होतंय <clears throat> आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, झाड जे असते की नाही त्याची एक सायकल असते. ही आज कळी काढलं तर दुसऱ्या कळीला ताकद येत असते.
ओह! ओके.
ही जर कळी काढली तर दुसऱ्या कळीला ताकद येते. मग ह्याला जर उमलाला ताकद जास्त लागली तर तुमच्या झाडाला जर दहा कळ्या येणार असतील आणि जर तुम्ही त्या पहिल्या दहा कळ्या येणार असतील किंवा दहा कळ्या पडल्या असतील तर दहा कळ्या तयार झाल्या, जशी कळी तयार जर काढली नाही तर पुढच्या दहा कळ्या येत नाहीत, मग त्या त्या उमलाला ती सगळी ताकद जाते आणि झाड थोडंसं कमकुवत होतं.
हं. येणार नाही.
कारण हे सगळं मेंटेन करायला त्याला ताकद खूप टाकायला लागते.
आणि मग काही वेळा कळ्या तुटतात, कळ्या होतात आणि त
हा गळ होते, तेच एक रोग होत असतो तो, एक प्रकारचा वातावरण आहे. खूप पाऊस चालू झाला, जास्त झाला, मुळीला पाणी जास्त झालं तर ड्रॉप ड्रॉपिंग होते, त्याला ड्रॉपिंग म्हणायचं.
हां. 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 किंवा असं लिंबूचं मी बघितलंय. लिंब लिंबू वाढायला लागला आणि दोन जण दोन मोठे झाले, एक तो तसाच राहिला तसंच.
हां, ड्रॉपिंग होते. कसं असते, हे झाडाचं स्ट्रक्चर असते की नाही, त्याला पडतंय सगळं, पण त्याची कॅपॅसिटी सगळ्यांची म्हणजे आता पोषणाची त्याची तसते आहे, पण जेवढी त्याची कॅपॅसिटी असते ना ती तेवढीच राहतात, बाकीची सगळी घळतातच.
हां. हं.
त्याला शंभर कळ्या पडल्या तर सगळ्याच उमलतात असं नाही, त्यातल्या पन्नास उमलणार, पन्नास गळूनच जाणार असं असते.
हं. हां, हां.
त्याची म्हणजे त्याचा जो केनोपी आहे, झाडांचा जे पानं आहेत त्याचा जो केनोपी आहे त्याच्यातनं जेवढी प्रकाश संश्लेषण क्रिया होते आणि त्याची त्यातनं जे ते पोषू शकते तेवढंच ते चांगलं येणार, बाकीचं त्याला येणारच नाही.
हं, हं, हं. हं.
सगळ्यात महत्त्वाची त्याची केनोपी म्हणजे झाडाची जी पानं आहेत ती हिरवीगार असणं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
प्रकाश संश्लेषण चांगलं झालं पाहिजे तरच ते सगळं तुम्हाला क्वालिटी मिळेल.
म्हणजे मग पानं वगैरे धुणं वगैरे अशा ज्या गोष्टी करतात.
पान
म्हणजे खालती नाही, वरून पाणी हे करून.
हां, ते धुरळा पडल्यावर ठीक आहे, ते क- धु- धुरळा पडलेली पानं धुवावीत, कारण ते मग ते त्या होलमध्ये जाऊन बसलेलं असते, मग प्रकाश संश्लेषण थोडीशी स्लो होती का.
हां. हां. हां.
आणि आता तुम्ही आता कुठंतरी आता तुमचं गार्डन आहे किंवा घर चालू आहे आणि समोर रस्त्याचं काम तुला भरपूर धुरळा येतोय झाडांवर, तो धुतलाच पाहिजे, त्या काय विषय नाही, तो काढलाच पाहिजे, त्याच्यासाठी चांगलाच आहे तो.
बरोबर, हां.
पाऊस पडल्यावर सगळा पहिला धुरळा जातोच की आपल्या इथे, आणि ते रुटीन लागते, अशा पद्धतीनं होऊन जाते.
बरोबर, बरोबर. हं. म्हणजे एवढं खूप रॉकेट सायन्स असं नाहीये. पण सिंपल ठेवलं तर.
सा सोपं आहे, सिम्पल आहे. आणि तुम्ही स्वतःच्या स्वतः घरच्या घरी आपलं गार्डन चांगलं कसं करता येईल हे आता तुम्ही ऐकलात, ह्या पद्धतीने केला तर तुमचं गार्डन कायम मेंटेन राहणार, लक्ष दिलं की राहणार राहणार.
हं, बरोबर. चालतंय. मस्त. ही पण माहिती भारी झाली खरं तर. कारण आता हे मेन गृहिणींना किंवा घरच्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांना ही उपयोगी अशी माहिती मिळाली. तर अ, अजूनही काही जर तुम्हाला पाहिजे असेल, अ, काही शंका असतील, ह्याच्यात काही डिस्कशनमध्ये काही राहिलं असेल, तर अ, नक्कीच तिथं अ, डिस्क्रिप्शनमध्ये आपण ईमेल I D दिलेला आहे. तर त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तिथं मेल लिहू शकता. तर अ, त्या ते आपण ह्यांच्यापर्यंत पोहोचू, म्हणजे आपल्याला त्याचं पण निराकरण होऊ शकेल. तर अ, मस्त माहिती दिली. धन्यवाद.